वंचित बहुजन आघाडीच्या वतीने श्रीरामपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी किरण सावंत साहेब यांना निवेदन देण्यात आलं. निवेदन देताना वंचित बहुजन आघाडीचे श्रीरामपूर तालुका अध्यक्ष चरणदादा त्रिभुवन म्हणाले की दिनांक 7/9/2024 रोजी गणेश मूर्तीची स्थापना होणार आहे. त्यामुळे श्रीरामपूर शहरांमध्ये श्रीरामपूर तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण नगर जिल्ह्यातून लोक गणपती बाप्पाची मूर्ती व डेकोरेशन खरेदी करण्यासाठी येतात. परंतु श्रीरामपूर शहरामध्ये सर्व रस्त्याला मोठमोठे खड्डे पडले असून गणेश भक्ताला व श्रीरामपूर शहरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात या खड्ड्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. तसेच या रस्त्यानं दुचाकी व चारचाकी चालकांना मोठी कसरत करावी लागते. प्रसंगी छोटे मोठे दररोज ॲक्सिडेंट होत असतात. या त्रासातून गणेश भक्तांना व श्रीरामपूर शहरातील नागरिकांना गणेश मूर्ती स्थापनेच्या पहिले श्रीरामपूर शहर खड्डेमुक्त करावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नगरपालिकेसमोर उग्र असं आंदोलन छेडू, असे तालुका अध्यक्ष चरणदादा त्रिभुवन म्हणाले. त्यावेळेस मुख्याधिकारी यांना निवेदन देताना महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष शोभाताई नवले पाटील, तालुका महासचिव दर्शनाताई काळे, जयश्री पवार, वंदना गायकवाड, गटप्रमुख प्रवीण साळवे, तालुका उपाध्यक्ष शिवा साठे, पत्रकार सुमेश भैया पडवळ, बापूसाहेब नवले, सागर सरोदे, वेदार्थ काळे, सार्थक नवले आदी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी शिवा साठे, श्रीरामपूर.